काही क्रिमिनल गुंडागर्दी करणाऱ्या गुंड लोकांनी शेतकऱ्यांच्या गायी बाजारावर विक्रीला चालल्या असताना हत्याराचा धाक दाखवून त्यांच्याकडून आर्थिक मागणी करून पैसे उकळलं. काही शेतकऱ्यांनी ऑनलाईन पेमेंट या गुंडांच्या खात्यावरती जमा केलेले आहेत आणि काहीचं रोखीनं शेतकऱ्याकडून पैसे त्या ठिकाणी घेतले गेलेले आहेत. हे गुंड पोलीस स्टेशनला शेतकरी कंप्लेंट द्यायला यायला लागल्याबरोबर लगेच फोनवरनं तुमचा आम्ही मर्डर करू अशा पद्धतीच्या धमक्या त्या ठिकाणी देत आहेत. ज्या गुंडांनी हे पैसे घेतलेले आहेत गोरक्षक बनून, त्यांच्यावर अनेक गुन्हे वेगवेगळ्या पोलीस स्टेशनमध्ये दाखल आहेत. आम्ही या ठिकाणी ज्या शेतकऱ्यांना रोखीनं पैसे घेतलं त्याची NC दाखल केलेली आहे, परंतु ज्यांच्याकडून ऑनलाईन पैसे घेतलं त्यांना मर्डर करण्याची धमकी दिल्यामुळं ते घाबरून पोलीस स्टेशनला तक्रार द्यायला यायला तयार नाही आहेत. म्हणजे हे गुंडाराज गोरक्षकच्या आडोशानं हे या ठिकाणी करायला लागलेले आहेत. याची दखल कोल्हापूर जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षक यांनी घ्यावी आणि या गुंडांच्या वरती मोखा लावण्यात यावा ही मागणी करायसाठी मी स्वतः शिरोली MIDC police स्टेशनमध्ये आलेलो आहे.